सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा तालुक्यातलं वाखरीजवळचं एक गाव, जिथे सावंत कुटुंब शांतपणे राहत होतं. नवरा नागेश सावंत, बायको किरण आणि त्याची 2 वर्षाची चिमुकली मुलगी. त्याची घरं मातीची, पण मन गावाकडची आणि आयुष्य शांत वाटणारं होतं. पण त्या शांततेखाली एक धगधगतं होतं धक्कादायक प्रकरण, धोका, प्रेम प्रकरण आणि असा एक गुन्हा की ज्यात शरीर जळालं, पण माणुसकीचा चेहराही जळून राख झाला. चला, आपण घटना पाहूयात. 30 वर्षीय किरण सावंत दिसायला एक सुंदर पण डोक्यानं फार चपळ होती. तिचं लग्न झालं होतं नागेश सावंतशी. नागेश एक साधा मेहनती माणूस होता. वडिलाबरोबर शेती करायचा आणि बायको किरणवर मनापासून प्रेम करायचा. त्याच्या संसारात सुरुवातीला सगळं ठीक होतं, पण काही महिन्यापासून त्याला एक अनोळखी शांतता जाणवत होती. त्याला वाटत होतं की किरण बदलत आहे, आपल्यापासून काहीतरी लपवत आहे. मोबाईलवर पासवर्ड टाकलाय, लपूनच तिचा फोन करत असते ती. कुणाला तरी फोन आला की अंगणामध्ये जाऊन बाहेर बोलते. रात्री खूप उशिरापर्यंत ऑनलाईन असते. नवऱ्यापासून हळूहळू ती दूर दूर होत चालली. त्याला वेळ देत नव्हती म्हणून नागेशही तिला विचार पण काही विचारला तर थकली आहे म्हणून त्याला टाळायची. नवरा नागेशच्या मनात संशयाचं बी रुजलेलं होतं, पण नक्की काय घडत आहे हे त्याला उमगत नव्हतं. खरं तर बायकोच्या या सगळ्या बदलामागे एक चेहरा होता, चुलत दीर निशांत सावंत, ज्याच्याकडे ती दिवसेंदिवस जास्त ओढत गेली. नागेशचा चुलत भाऊ निशांत हा गावात राहण्यात राहिला. दिसायला तो खूप देखणा आणि बोलण्यात गोड होता. नागेश जेव्हा रोज शेतावर जायचा तेव्हा निशांत वहिनीकडे यायचा आणि म्हणून त्याची जवळीक वाढत गेली. तिथूनच अनैतिक नात्याची सुरुवात झाली. एकमेकांना ओळखताना ती हळूहळू शरीरसुखाच्या आकर्षणातून नातं जवळीक होत गेलं. किरणला आपला नवरा हा कंटाळवाणा वाटू लागला आणि निशांत मधला गूढ, रोमॅन्टिक, बंडखोर पुरुष तिला जास्त आवडू लागला. हळूहळू त्याचं नातं इतकं घट्ट होत गेलं की त्याने संसार, नातेगोती, मुलं बाळं काही न पाहता एकत्र पळून जाण्याचा प्लॅन आखायला सुरुवात केली. पण या सगळ्यामध्ये अडथळा होता तो किरणचा नवरा आणि त्याची मुलगी. किरण नवऱ्यापासून, मुलीपासून आणि समाजाच्या नजरेतून इतकी सहज मोकळी होणार नव्हती. त्यामुळे एक त्यांनी प्लॅन केला की किरणला मेलेली दाखवायचा, तिथून पळून जायचं आणि मग नव्याने नवं आयुष्य जगायचं. म्हणजेच नवऱ्यासाठी, मुलीसाठी, या जगासाठी किरण मृत असेल, पण प्रत्यक्षात ती दीर निशांतच्या कुशीत. हीच त्यांची योजना होती.
13 जुलै 2025च्या सकाळी 7:30 वाजले होते. गावाच्या एका कोपऱ्यात सावंतच्या अंगणात कडब्यातून धूर निघतोय अशी आरोळी आली. गावकरी धावत गेले. जिथं तिथं धूर होता तिथं कडबा पेटलेला होता आणि त्यात जळत होता एक स्त्रीचा मृतदेह. ओळख पटायची शक्यता शून्यच होती, कारण चेहरा पूर्णपणे त्यात जळालेलं शरीर विघटित होण्याच्या अवस्थेत. पण आता जळत असलेली महिला काहीच आवाज करत नव्हती. नवरा नागेश मात्र आपल्या छातीवर हात मारून मारून रडत होता. त्याची बायको किरण त्याला स्वतः पेटून घेतलं म्हणत होता. शेजारी एकच गोंधळ होता की नागेश बायकोला मारहाण करीत असेल आणि म्हणूनच तिनं आत्महत्या केली असेल. पोलीस लगेचच घटनास्थळी पोहोचले. मृतदेहाचा पंचनामा केला. सर्वांनी त्यांना गृहीत धरलं की मृत महिला ही किरणच असावी. पोलिसांनी नागेशला चौकशीसाठी ताब्यात घेतलं. त्याला विचारलं, तुझी बायको कशी मेली? तो सैरभैर झाला. सतत म्हणत होता की माझं तिच्यावर खूप प्रेम होतं. माझं प्रेम होतं साहेब, पण ती कुठे गेली, तिने काय केले मला काहीच माहीत नाही. सगळं अचानक कसं झालं? पण किरणच्या माहेरचे लोक तिच्या नवऱ्यावर चिडले होते. त्यांनी पोलिसांना ठाम विचारलं, नवरा नागेशच दोषी आहे. तो तिला रोज त्रास करायचा, मारायचा आणि शेवटी आमच्या मुलीला त्यानंच मारून टाकलं. पोलिसाच्या मनात नागेशविषयी शंका वाढत गेली. त्यांची विचारपूस तीव्र झाली. गावकऱ्यांचा रोष, माध्यमाचा दबाव आणि मानसिक थकवा हे सगळं नागेशवर इतकं दडपण टाकत होता की एका रात्री त्याने हार मानली. डोळे घट्ट मिटवले आणि पोलिसांसमोर म्हणाला, ठीक आहे साहेब, मी मारलं तर मीच मारलं. माझ्या बायकोला आमच्या सतत भांडणं व्हायची. कालही झालं आणि त्याच रागात मी तिला ढकललं, कडब्यात पडली आणि तो पेटली. मी घाबरलो. नवऱ्यानं गुन्हा कबूल केला म्हणून पोलिसाचं काम झालं, केस बंद होणार असं गृहीत धरलं. पण त्या पोलिसासमोर एक सिनियर इन्स्पेक्टर, त्यांनी आजपर्यंत हजारो केस सॉल्व्ह केल्या होत्या. त्यातही एक केस हे त्यांना तर वेगळंच वाटत होतं. त्यामुळे त्या व्यक्तीने पुन्हा मृत शरीराची स्थिती पाहिली. त्यांच्या मृतदेहावर झटापटीची एकही खूण नव्हती. ती शांतपणे जळत होती. जणू बेशुद्ध अवस्थेत तिला काय टाकावं. पोलिसांनी मृतदेहाचा NDA check केला आणि किरणचा मोबाईल कॉल रेकॉर्डिंग पूर्ण डेटा ट्रेस केला. त्यांच्या कॉल लिस्टमध्ये एक नंबर सातत्याने दिसत होता, निशांत सावंत. आणि त्याच लोकेशन कराड पोलिसांनी पोलिसात चक्र फिरवले. एक टीम तयार केली. कराडमध्ये हॉटेल्स, लॉजवर नजर टाकली. तेव्हाच NDA रिपोर्टमध्ये ती महिला किरण नसून दुसरीच आहे असे स्पष्ट झालेले आहे.
कराडमध्येही किरणला जिवंत बघितले. 16 जुलै 2025च्या संध्याकाळी कराडच्या एका लॉजमधून एक बातमी मिळाली, एक जोडपं इथं नव्याने थांबलेलं आहे. पोलीस लगेचच त्या ठिकाणी पोहोचले, लॉजमध्ये गेले आणि पाहिलं तर किरण सावंत खरंच जिवंत मिळाली, तेही तिच्या प्रियकर दीर निशांत सावंत सोबत. ती खूपच घाबरलेली दिसत होती. तिचे होठ थरथरत होते आणि डोळ्यात भीती भरलेली होती. पोलीस अधिकारी तिला म्हणाले, किरण, आम्ही तुला तर मेलेली समजत होतो, पण तू इथे निवांत निघालीस. आता मात्र काहीच बोलली नाही, ती फक्त खाली मान घालून रडू लागली. निशांतला आणि किरणला दोघांनाही अटक करण्यात आली आणि त्या चौकशीत केलेल्या गुन्ह्याची कबुली दिलेली आहे. म्हणाले, त्यांनी पंढरपूरमध्ये फिरत असणारी एक गरीब बेघर महिला फसवणूक करून आणली आणि तिला जेवण आणि निवाऱ्याचं आमिष दाखवलं, तिला बेशुद्ध केले आणि मग कडब्यात टाकून पेटून दिलं. नंतर किरणने तिचे कपडे दागिने काढले आणि निशांत सोबत कराडला निघाली, नव्या ओळखीने नव्या जीवनासाठी. मित्रांनो, नवरा नागेश सावंत जो खोटा गुन्हा कबूल करून तुरुंगात गेला होता, आज निष्पाप ठरलेला आहे. पण यात त्याचा काय दोष? त्याने फक्त बायकोवर प्रेम केलं, तिच्यासाठी संसार उभा केला आणि शेवटी तिच्या फसवणुकीमुळे गुन्हेगार ठरला. तो निर्दोष बाहेर आला तेव्हा आता तो मुक्त नव्हता, कारण त्याचं आयुष्य जिवंतपणे जळून गेलं होतं. घरी येताच तो आपल्या मुलीला मिठी मारतो. ती निष्पाप मुलगी विचारते, आई कुठे गेली बाबा? तो मात्र काहीच बोलला नाही, फक्त आभाळाकडे पाहून पुटपुटतो, बेटा, तुझी आई मेली नाही, पण आपलं सगळं काही जळून राख झालेलं, संपून गेली. इतक्या 2-3 दिवसात एवढं सहन केलं होतं त्यानं की त्याच्या डोळ्यात अश्रूचे शून्य होते फक्त मित्र. आणि मित्रांनो, अनैतिक प्रेमासाठी एक गरीब बाईला पेटवलं गेलं. एका नवऱ्याचा संसार उद्ध्वस्त झाला, एक लहान मुलीचा आईही गमावली आणि बापाची माया देखील, कारण अखेरीस त्या समाजानं निष्पाप माणसाला गुन्हेगार ठरवलं. संशयाने नातं तुटलं, पण अंधविश्वासाने माणूस संपत असतो हे खरं तर एखाद्यावर आरोप करण्याआधी त्याच सत्य समजून घ्या, कारण एका चुकीच्या बोटानं एखादा आयुष्यभर तुरुंगात राहू शकतो. पण हे पाहतो तो नेहमीच खरं नसतं. आणि सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, कुठल्याही नात्याचा शेवट जर कोणीतरी मरावं येथे होत असेल तर प्रेमाची नाती असतात, तो फक्त एक गुन्हा असतो. बाकी या घटनेचा तपास अजून सुरू आहे. नवीन काही माहिती मिळाल्यावर तुम्हाला नक्कीच सांगितले जाईल. पण या घटनेतील किरण सावंत आणि तिचा साथीदार यांना काय शिक्षा व्हावी ते नक्कीच खाली कमेंट बॉक्समध्ये तुम्ही तुमच्या शब्दात सांगा. तुमच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका आणि अजून अशा सत्य घटना ऐकून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, सतर्क राहा. धन्यवाद.